यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
आपण सर्व या ठिकाणी एकत्र जमलेला आहात. सर्वप्रथम आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाच्या आणि उद्या जो महाराष्ट्र दिन आहे याच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. आजच्या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आदरणीय श्री गणेश नाईक साहेब, व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त कैलास शिंदेजी, व्यासपीठावरील उपस्थित इतर सन्माननीय मान्यवर श्री समीर खडसजी, अभय देशपांडेजी, विश्वनाथ खंदारेजी, अरुण म्हात्रे सर, ज्यांचं अत्यंत सुंदर भाषेतला संवाद या ठिकाणचा आपण ऐकला. व्यासपीठावरील उपस्थित माझे मित्र प्रफुल्ल वानखडेजी आणि माझे पूर्वीचे सहकारी निवेदक कोंडेजी आणि ऑफकोर्स विकासजी, मनापासून मी क्षमा मागतो, मी येण्यासाठी काही विलंब झाला. मी विचार केला होता की ह्या विलंबाचं कारण द्यावं, पण प्रफुल्लजींनी काही त्याची जागा ठेवलेली नाही. सो जे काय असेल, आम्ही आलो उशिरा आणि प्रफुल्लजींची आपली क्षमा मागितली, पण ते प्रफुल्लजींना विलंब व्हायचं कारण मी आहे. सो मी विकासजींना बोललो की किती वाजेपर्यंत पोटायचं पोचायचं. विकासजी म्हणले सव्वा सहापर्यंत या, चहा पिऊन आपण साडेसहाला सुरू करू. माझ्या एक लक्षात आलं नाही, आजच्या कार्यक्रम जो प्रकाशन आहे ते शुभ हस्ते आहे गणेश नाईक साहेबांच्या, आणि जेव्हा गणेश नाईक साहेब येतात ते ठरलेल्या वेळ वेळापेक्षा एक मिनिटसुद्धा उशिरा येत नाहीत, आणि त्यामुळे थोडं त्या दृष्टिकोनातून माझा अंदाज चुकला. अतिशयोक्ती म्हणून नव्हे, मी नवी मुंबईमध्ये दोन वर्ष आयुक्त म्हणून जेव्हा कामकाज करत होतो त्यावेळी माझ्या अनेक भेटी नाईक साहेबांसोबत झाल्या आणि त्यांचा हा मोठेपणा की लोकप्रतिनिधी असून ते कधीही येऊ शकत होते माझ्याकडं, पण एकदाही त्यांनी वेळ घेतल्याशिवाय आले नाही आणि आलेल्या वेळेला एक मिनिटही उशीर कधी केला नाही. आता आपण समजू शकतो की लोकप्रतिनिधींचा आवाका किती असतो, पण तरीसुद्धा दिलेली वेळ पाळणं ही जी एक भावना नाईक साहेबांची आहे, म्हणजे आम्ही येतानाच प्रफुल्लजी आम्ही बोलत होतो की हा विषय माझ्याही लक्षात नाही आलं की इथं कार्यक्रमाला नाईक साहेब आहेत म्हणजे वेळेत कार्यक्रम सुरू होणार आहे. सो एनिवे, मनापासून क्षमस्व सर्वांचे. मला आनंद आहे की या कार्यक्रमाला मी आज उपस्थित आहे. मी अगदी मनापासून या पुस्तकाची विकासची वाट पाहत होतो. मला या पुस्तकाचा परिचय विकासजींबरोबर माझा जो संवाद अनेक वेळा व्हायचा नवी मुंबईमध्ये कार्यरत असताना त्यावेळी झाला. मी नवी मुंबईत आलो, कोविडचा काळ होता तो, आणि त्यावेळी पत्रकारांबरोबर दररोज संवाद माझा असायचा, कारण त्यावेळी वेळच अशी होती की संवाद नागरिकांपर्यंत तो जे काही बाबी चालू आहेत ते जाणं फार महत्त्वाचं असतं आणि पत्रकार एक फार महत्त्वाचा दुवा त्यामध्ये होता. आणि त्यामुळं ज्या ज्या लोकांशी माझा म्हणजे कुणाचाही मला त्या दिवशी फोन आला तर I used to make sure की सायंकाळपर्यंत त्यांना मी कॉल बॅक गेला पाहिजे. असं करत करत विकासजींची ओळख झाली, परिचय वाढत गेला. नंतर भेटी झाल्या एक दोन भेटीमध्ये औपचारिक चर्चेच्या व्यतिरिक्त काही अनौपचारिक गप्पा झाल्या आणि मग विकासजींच्या व्यक्तिमत्वाचं एक वेगळं अंग जे आहे ते मला कळायला सुरू झालं. आणि त्या भेटींच्या माध्यमातनं आणि त्या अनौपचारिक चर्चेच्या माध्यमातनं मैत्री आपोआपच निर्माण झाली. ती या स्तरापर्यंत गेली की नंतर नंतर असं व्हायचं, आठवड्यातनं किंवा पंधरा दिवसातनं विकासजींचा मला एक दिवशी मेसेज येणार, कधी येऊ, मग आम्ही वेळ ठरवणार. तर बाय the way भेटायचं कारण तर आपलं पत्रकारिते संबंधानेच की महापालिकेचं कामकाज, काही त्यांचे प्रश्न वगैरे या दृष्टिकोनातून. पण ठरलेल्या वेळी ज्यावेळी विकासजी येतील त्यावेळी आल्यानंतर आमचा संवाद साधारणतः एक तासाच्या पेक्षा कमी कधीच नसायचा. हे एक तासापैकी पंचावन्न मिनिटं गप्पा, आणि त्या अशाच काही गप्पा, आणि त्या कुठे सुरू होतील कुठे संपतील याला काही पायपोस नाही. आणि शेवटी अगदी जायची घाई झाली आणि मग बाहेर माझे पी आहेत ते येऊन चिठ्ठ्या समोर ठेवतात, बाहेर लोक थांबलेले आहेत, आणि मग विकासजी म्हणतील हां आता कामाचं जरा सांगा, आणि पाच मिनिटात काहीतरी ते निपटायचं आणि निघायचं. अशा गप्पांमध्ये एकदा विकासजींनी बोलताना सांगितलं की मी एक पुस्तक लिहितोय. तर आम्ही माझी उत्सुकता फार चाळवली गेली. मी म्हटलं पुस्तक, अरे वा, कुठल्या पद्धतीचं, कशा काय पुस्तक, विषय काय? त्यांनी सांगितलं की माझ्या आजीबद्दल माझ्या काही भावना आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी एक पुस्तक लिहितोय आणि तुम्ही त्या कार्यक्रमाला यावं अशी माझी इच्छा आहे. हे त्यावेळी त्यांनी सांगितलेलं. म्हणजे आता माझा नवी मुंबईचा कार्यकाल संपून ठाण्याचे दीड वर्ष आणि मुंबईतलं एक वर्ष, ही तेव्हा तीन वर्षापूर्वीची गोष्ट साधारणतः. आणि त्यांनी फक्त हे सांगून थांबले नाहीत तर आजीबद्दलच्या त्यांच्या ज्या आठवणी आहेत त्या त्यांनी सांगितल्या.
आता हे पुस्तक तुम्ही वाचाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की विकासजींची जी कथा सांगण्याची हातोटी आहे ना ती अफलातून आहे आणि ती लिखाणातून जशी दिसते ना तशीच त्यांच्या बोलण्यातून. मला अगदी मनापासून उशीर झाला, मनापासून वाईट वाटलं उशिरा आल्याचं, कारण आल्या आल्या मला कळलं की तुमचा स- संवाद झालाय आणि माझी फार इच्छा होती की आज मला विकासजींना बोलताना ऐकायचं होतं. त्यांचे संवाद आणि जे स्टोरी टेलिंग म्हणतो ना आपण, कथा सांगण्याची जी शैली आहे ती अद्वितीय आहे आणि हे जेवढं कथेतून जाणवतं, लिखाणातून जाणवतं, तेवढंच त्यांच्या बोलण्यातून जाणवतं. अनेक गोष्टी त्यांनी या पुस्तकातल्या काही शेअर केल्या होत्या त्यावेळी आणि बोलता बोलता सांगायला हरकत नाही, त्यांनी अजूनही काही गोष्टी सांगितल्या होत्या ज्या अजून चांगल्या होत्या आणि त्यांना मी मागच्या आमच्या भेटीमध्येच म्हटलं की पुढचं पुस्तक तुम्ही त्या गोष्टीवर लिहायला पाहिजे. तर आता मी काही फार जास्त रिव्हील करत नाही, लेटस होप ते लिहितील आणि आमची अपेक्षा आहे. सो ह्या सगळ्या चर्चेच्या नंतर मग आम्ही वाट पाहत होतो. नंतर माझी बदली झाली, आम्ही मधून अधून कार्यक्रम, लोकसत्तेचे कार्यक्रम असतील त्याला भेटत होतो. विकासजी भेटल्यानंतर, जवळचा मित्र भेटल्यानंतर जी भावना असते ना ती कायमस्वरूपी राहते. मुळातच नवी मुंबईशी माझा फार मोठा ऋणानुबंध आहे. म्हणजे इथे अगदी सगळे राजकीय क्षेत्रापासून सामाजिक क्षेत्र, पत्रकारिता, सगळ्या लोकांसोबत अगदी घरच्यासारखे संबंध निर्माण झाले आणि त्यामुळे आपण असं म्हणतो ना, नवी मुंबईतला एखादा माणूस भेटला तर मला माहेरचा माणूस भेटल्यासारखं वाटतो. तसं विकासजी भेटल्यानंतर असं कार्यक्रमात छान वाटायचं की आपल्या इकडचा कुणीतरी माणूस भेटला. आणि माझा पुढचा प्रश्न, पुस्तक कधी पब्लिश होतं? सो अशी वाट पाहत पाहत फायनली आज ते पुस्तक पब्लिश होतंय. मला अगदी मनापासून आनंद आहे. बरं, फक्त पब्लिश होतंय असं नाही आणि असं पण नाही की विकासजींबद्दल आपल्या मनात प्रेम आहे म्हणून आम्ही चांगलं बोलतोय. ते इतकं सुंदर पुस्तक आहे. बाय the way, आता मला पूर्ण पुस्तक वाचायची संधी नाही मिळाली. त्यांनी अगदी ते मगाशी बोलले ना कोणी क्लायमॅक्स वगैरे, त्यांनी त्या पद्धतीने पुस्तक जपून ठेवलं. तर प्रफुलजींनी आपली धंद्याची फिलॉसॉफी वापरून ते मिळवलं आणि वाचून काढलं. तर विकासजींनी मला एक त्यातला पहिला जो धडा आहे तो पाठवला होता आणि तो मी वाचला. सर, एक फक्त दोन तीन मिनटं जास्त, फक्त मंत्री महोदय, जास्त वेळ घेत नाही, फार उशीर झाला सर. नाही, आपला मी मुळात उशिरा आलोय. सो ती ती पहिला धडा त्यांनी मला पाठवला आणि मी काल माझा दौरा होता रात्री, आमचा एक रस्त्याचा कार्यक्रम मुंबईतला वगैरे सध्या गाजतोय, तर मग मी जाताना ते वाचलं आणि अक्षरशः हरवून गेलो. म्हणजे मी जनरली रात्री जाताना मग आपण पाहत राहतो ना की कशा पद्धतीने बाहेर कामकाज किंवा काय आहे वगैरे. मी एवढं त्या पुस यामध्ये एक एक धडा होता आणि एकदा वाचायला सुरू केला, संपला, दुसरं काहीच नव्हतं हातात, दुसरा धडा नव्हता, परत तो पहिल्यापासून सुरू केला, परत संपवला आणि न राहून मी विकासजींना नंतर मेसेज टाकला की त्या बाबतीत माझी काय भावना होती. इतकं ओघवती लेखनशैली. आणि प्रफुलजींनी मगाशी जे सांगितलं ना, मुळातच मला ग्रामीण बाज असणारी किंवा ग्रामीण भागातली पार्श्वभूमी असणारी पुस्तकं फार आवडतात. त्यात मला कोकणाची पार्श्वभूमी असणारी पुस्तकं फार आवडतात आणि हे इतक्या चांगल्या पद्धतीने लिहिलेलं आहे. आपल्यासमोर तो पूर्ण भाग आपल्या ते चित्र निर्माण होईल. बरं, मी जो धडा वाचला त्याबद्दल कोकणा त्यामध्ये कोकणाबद्दल काही नव्हतं, ते ऐरोलीबद्दलच होतं, त्या भागाबद्दल होतं. पण जी ऐरोली आम्ही कधी पाहिलेली नाही, गोठिवली घनसोली ही गावं आज जी आम्ही बघतो आणि तुम्ही जे पुस्तकात लिहिली आहेत हे पूर्ण वेगळे आहेत. नाईक साहेबांनी त्या काळामध्ये नवी मुंबई जी पाहिलेली असेल किंवा ज्येष्ठ लोक जे आहेत त्यांनी जी पाहिलेली असेल त्याचा आमचा परिचय काहीच नाही, तो ह्या पुस्तकातनं पहिल्यांदा झाला. आणि तसंच कोकणाची जी पार्श्वभूमी आहे, तुमचे अनुभव काय आहेत हे पाहण्यासाठी मी आपल्या सर्वांसारखाच उत्सुक आहे. आवर्जून सांगण्याची गोष्ट म्हणजे अपार्ट फ्रॉम लेखनशैली जी आहे ह्यातली चित्र फार सुंदर आहेत. तर ते मी पाहत होतो की ते डावरेजी, अनिल डावरेजी यांनी पण फारच सुंदर आणि इतकी समर्पक अशी याच्यातली रेखाचित्र आहेत आणि ती पाहून ते पुस्तक जिवंत झाल्याची एक आपल्यासमोर भावना निर्माण होते. माझ्या मनापासून विकासजींना शुभेच्छा. माझी अगदी अपेक्षा आहे की हे पुस्तक तर यशस्वी होईल याबद्दल वाद नाही. म्हणजे ते पहिला जो धडा आहे आणि त्याच्यामध्ये त्या मुलाला, हां बाय the way तो किस्सा पण विकासजींनी आमच्या मागच्या भेटीत सांगितला होता आणि तो सांगताना माझ्या अंगावरती शहारे आले होते आणि वाचताना माझी तीच भावना होती आणि तो तुम्ही तशाच पद्धतीने उतरून काढला ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं होतं. सो ह्या पुस्तकाच्या बद्दल माझ्या मनापासून शुभेच्छा. आणि लिखाणाची हातोटी असते ना ती सगळ्यांना नसते. मलाही आवडेल माझं एखादं पुस्तक आलं तर, पण मला कल्पना आहे नुसती इच्छा असून भागत नाही, त्याच्यासाठी प्रतिभा असावी लागते, ती फार मर्यादित लोकांकडे असते. जी प्रफुल्लजींकडे आहे, जी तुमच्याकडे आहे, म्हात्रे सरांकडे आहे, अशी काही ठराविक लोक आहेत की जे लोक लिहू शकतात, आपल्या भावना आहेत, आपले विचार आहेत, ते शब्दामध्ये गुंफू शकतात. त्या लोकांनी थांबलं नाही पाहिजे. सो तुम्ही अजून लिहाल, आपल्या अनुभवांनी आम्हा सर्वांना समृद्ध कराल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.